दक्षिणमुखी मारुती आहे हा. दत्त मंदिर आहे, हे खूप जुनं गिरगावातलं दत्त मंदिर, खूप जुनं दत्त मंदिर आहे. इथे खूप संतांनी आपले पाय लावलेले आहेत. हे जे दिस हे दत्त मंदिर, ही मूर्ती आहे दत्ताची. आणि हे जे आहेत हे रंगावधूत स्वामी, ज्यांनी दत्तबावनी लिहिली ते रंगावधूत स्वामी, ते सुद्धा इथे येऊन गेलेले आहेत. कलावती आई इथे आलेले आहेत, गुळवणी महाराज आले आहेत. या सगळ्यांचे पाय इथे लागले आहेत. खूप जुनं मंदिर आहे. आपण एक प्रदक्षिणा घालूया. नाना महाराज करंदीकर पण इथे येऊन गेलेत, गुळवणी महाराजांचे शिष्य. हे रंगावधूत स्वामी, ज्यांनी दत्तबावनी लिहिली ते हे रंगावधूत स्वामी. नाना महाराज, नाना महाराज तराणेकर, कलावती आई. खूप जुनं आहे देऊळ आहे, सगळं लाकडी काम बांधकाम, खूप जुनं देऊळ आहे. फार कमी लोकांना माहिती आहे, पण हे खूप पवित्र स्थान आहे. मोठमोठे संत इथे येऊन गेलेत. गुरुदेव दत्त.